चंदनझिरा इथं आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या पुढाकारानं पी आर कार्डचं सर्वेक्षण सुरू. शिवसेना नेते माजी नगराध्यक्ष भास्करराव आंबेकर, माजी नगरसेवक गणेश राऊत यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. आज दिनांक सतरा रोजी नोव्हेंबर दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड या मागणीसाठी शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी विधानभवनात मुद्दा उपस्थित केला होता. काही दिवसांपूर्वी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे जालना शहरात आले असताना आमदार अर्जुन खोतकर यांनी जालना शहरातील झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड देण्यात यावं अशी मागणी केली होती. या मागणीनंतर आमदार अर्जुन खोतकर यांनी झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड द्यावं अशी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचं आयोजन केलं. या बैठकीनंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी जालना शहरातील झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड देण्यात यावा असा आदेश काढल्यानंतर चंदनझिरा इथं आमदार अर्जुन खोतकर यांच्या पुढाकारानं सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आली आहे. उद्घाटन शिवसेना नेते तथा माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर, माजी नगरसेवक गणेश राऊत, संतोष रावसे, आबा अंबादास चितेकर, गणपत धोत्रे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी रामेश्वर पवार, रितेश पांचारिया, प्रमोद पवार, राजू तांगडे, सुनील अदमाने, गणेश इंचे, पटेल साहेब, बोर्डे मामा, अनंत धोत्रे, शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.